15 ऑगस्ट 1947 रोजी कोणता वार होता? 26 जानेवारी 2000 रोजी कोणता वार होता? अशा प्रकारचे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षामध्ये आपल्याला विचारले जातात. तर आपण हा प्रश्न लेंदी असल्यामुळं किंवा कोड्स लक्षात राहत नाही, योग्य पद्धत माहीत नाही, या गोष्टीमुळे आपण एक्झाममध्ये प्रश्न सोडवत नाही. परंतु आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हे सर्व कोड्स आजचा व्हिडिओ संपण्याच्या आधी पाठ होणार आहेत आणि तुम्ही या प्रश्नांचं उत्तर अगदी 10 ते 15 सेकंदात काढू शकणार आहात. नमस्कार, मी Akshay Gore, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि आजचा व्हिडिओ असणार आहे कॅलेंडर ट्रिकचा. तर आपण यासाठी महत्त्वाचं म्हणजे सर्व कोड्स या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. महिन्याचे कोड, शतकाचे कोड, वारांचे कोड आणि काही महत्त्वाचे एक दोन नियम हे आपण या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही कोणत्याही एक्झाममध्ये कितीही लेवलचा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. कॅलेंडरवरील कुठलाही प्रश्न तुम्ही अगदी 10 ते 15 सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकता. सुरुवात करू या व्हिडिओला. या ठिकाणी मी सर्व कोड्स लिहून घेतलेले आहेत. या ठिकाणी महिन्याचे कोड घेतलेले आहेत. तर महिन्याचे कोड कशा प्रकारे लिहिलेत एकदा व्यवस्थित बघून घ्या. जानेवारी महिन्याला 0, फेब्रुवारी महिन्याला 3, मार्चला 3 अशा प्रकारे हे सर्व कोड्स लिहून घेतलेले आहेत. तर हे महिन्याचे कोड आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तर आता हे कोड कसे लक्षात ठेवायचे यासाठी आपण बऱ्याच वेळेस कॅलेंडरचा प्रश्न स्किप करून टाकतो की आपल्याला कोड्स लक्षात राहत नाही. परंतु आजचा व्हिडिओ संपण्याच्या आधी तुम्हाला हे पूर्ण कोड्स पाठवणार आहेत. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी महिन्याचे कोड सुरुवात करायची जानेवारीपासून आणि शेवट असणार आहे डिसेंबरपर्यंत. ठीक आहे. तर या ठिकाणी 12 कोड असणार आहेत, 0 33 614 625 0 35. तर लक्षात ठेवताना कसं लक्षात ठेवायचं, सुरुवातीला आहे 0 33 आणि शेवटी काय आहे 0 35. 0 33 आणि 0 35 लक्षात ठेवा. मध्ये काय आहे 614 आणि 625. सुरुवातीला काय 0 33, शेवटी 0 35, मध्ये काय आहे 614 आणि 625. अशा प्रकारे हे सर्व कोड्स तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. महिन्याचा कोड लक्षात ठेवायचा. त्यानंतर शतकाचे कोड काय आहेत ते लक्षात ठेवा. शतकाचे कोड आहेत 6, 4, 2 आणि 0. सुरुवात कुठून होते? 6पासून. 6पासून सुरुवात करायची आणि नंतर 2 2 संख्या कमी करत जायची. 6, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 2, त्यानंतर 0. फक्त एवढं लक्षात ठेवा की शतकाचा कोड जो आहे तो 6पासून सुरू होतो. 6, 4, 2 आणि 0. 2 2 संख्या कमी करत जायची. महिन्याचे कोड तुम्हाला लक्षात राहिले. 0 33 सुरुवातीला, शेवटी 0 35, मध्ये 614 आणि 625 असं लक्षात ठेवायचं. शतकाचे कोड 6पासून सुरुवात करायची, 2 2 संख्या कमी करत जायची. तर शतकाचे कोड आहेत काय ते आपण आता पाहूया. या ठिकाणी पहा, 6च्या खाली मी काय लिहिले 1200, 1600, 2000. तर हे शतक जे आहेत ते आपण अशा प्रकारे लिहून घेतलेले आहेत आणि या उभ्या कॉलममध्ये 400 400 या ठिकाणी फरक तुम्हाला दिसतोय. एवढं फक्त लक्षात ठेवा. 1200, 1300, 1400, 1500 हे सगळं तुम्हाला फक्त समजून सांगण्यासाठी लिहिलेलं आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची गरज लागणार नाही, बाकी सर्व तुम्ही कॅल्क्युलेशन अगदी बोटावर करू शकणार आहात. तर लक्षात ठेवायचं 6, 4, 2 आणि 0 हे शतकाचे कोड आहेत. तर समजा आपल्याला एखादं विचारलं की 1240मध्ये या तारखेला कोणता वार होता असं जर विचारलं तर आपण काय करणार, हा कोड घेणार शतकाचा, कारण 1200 कुठे येते, 6च्या खाली येते. समजा आता 1300मधला आपल्याला एखाद्या तारखेचा वार काढायला सांगितला तर आपण हा कोड घेणार. 1400मधला सांगितला हा कोड घेणार. 1500मधला सांगितला हा कोड घेणार. समजा आपण काय करतोय 1947चा एखादा वार काढतोय तर आपण कोड कोणता घेणार, 1900 या ठिकाणी हा कोड घेणार.
तर लक्षात ठेवायचं, तुम्ही फक्त एवढी मधली लाईन लक्षात ठेवा, 1600, 1700, 1800 आणि 1900. ठीक आहे. त्याच्यानंतर 2000, 2100, 2200, 2300. त्याच्यानंतर इथं काय येणार? 2400, 2500, 2600, 2700. ठीक आहे. समजा तुम्हाला 2700मधलं एखादं वर्षामधलं तुम्हाला एखादं वार विचारलेला असेल तर तुम्ही काय करणार, डायरेक्ट या लाईनमध्ये 1900 अधिक 400 2300, 2300च्या खाली काय येतं 2700. त्याच्यामुळे हे सगळं तुम्हाला फक्त माइंडमध्ये सेट करायचं आहे, पूर्ण सगळ्या गोष्टी पाठ करत बसायच्या नाही. शतकाचे कोड अशा प्रकारे लक्षात ठेवायचे. ठीक आहे. तर मधली लाईन लक्षात ठेवा, 1600, 1700, 1800, 1900. आणि त्याचे कोड्स काय आहेत? 1600ला 6, 1700ला 4, 1800ला 2 आणि 1900ला 0. एक्झाममध्ये मोस्टली याच्यावर प्रश्न आपल्याला विचारले जातात. ठीक आहे. यानंतर वाराचे कोड. आता या जरी गोष्टी तुम्हाला तर समजत नसतील, मी कशासाठी सांगतोय, तुम्ही फक्त व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ज्यावेळेस आपण एकूण कॅल्क्युलेशन करणार आहोत आणि ज्यावेळेस आपण प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला हे सर्व कोड्स अगदी सोप्या पद्धतीने लक्षात राहतील. ठीक आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा एक्झाममध्ये येणारा जो एक मार्क आहे तो फिक्स होणार आहे. त्यानंतर वारांचे कोड, वार सोमवार, मंगळवार. आता सोमवारपासून सुरुवात करायची आणि एकपासून करायची आणि शेवट कुठं करायचा, रविवारपर्यंत. फक्त एवढं लक्षात ठेवा, शनिवारनंतर जो रविवार आहे रविवारला 0 असणार आहे. या ठिकाणी 6 नंतर 7 येणार नाही. सोमवारला 1, मंगळवारला 2, बुधवारला 3, गुरुवार 4, शुक्रवार 5, शनिवार 6 आणि रविवार 0. हे लक्षात ठेवायचं आहे. यानंतर जेव्हा आपण एकूण कॅल्क्युलेशन करणार आहोत तेव्हा हा छोटासा नियम फक्त तुम्ही लक्षात ठेवा. समजा एखादं वर्ष लीप वर्ष असेल, लीप वर्ष असेल, लीप वर्ष कसं काढायचं तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. त्या वर्षाला काय करायचं आपल्याला, चारनी भाग घालायचा. चारनी जर पूर्ण भाग केला म्हणजे बाकी 0 उरली तर ते वर्ष कसं असतं, लीप वर्ष. समजा अशा प्रकारचं एखादं वर्ष आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो. ठीक आहे. आता हे या ठिकाणी 1600 हे वर्ष आहे, 1600 हे वर्ष आहे. तर या वर्षाला आपण काय करायचं आहे, चारनी भाग घालायचा किंवा 400नी भाग घातला चालतो या ठिकाणी. ठीक आहे, 400नी भाग घालायचा कारण 2 0 या ठिकाणी आहेत, तर कंप्लीट भाग जातो. त्याच्यामुळं हे वर्ष कसं आहे, लीप वर्ष आहे. आणि एखाद्या दुसऱ्या वर्षाला आपल्याला 4ने भाग घालायचा आहे, त्यावेळेस आपल्याला कळणार आहे जर समजा बाकी 0 राहिली तर ते वर्ष लीप वर्ष असते. हे सर्वांना जवळपास माहिती आहे, फक्त एवढं लक्षात ठेवा. ते पण आपण एक्झाम्पल सॉल्व करताना बघू की लीप वर्ष कसं काढायचं. ठीक आहे, फक्त आता तुम्ही नियम लक्षात ठेवा. लीप वर्ष असलं आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना असला तरच लीप वर्ष पाहिजे आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामधलं तुम्हाला एखाद्या तारखेचा दिवस काढायला सांगितलेला असेल तरच काय करायचं आहे, एकूण टोटलमधून वजा एक करायचे, एकूण टोटलमधून वजा एक करायचे. लीप वर्ष पाहिजे. ठीक आहे, एखाद्या लीप वर्षामधलं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामधला आपल्याला एखादा वार काढायला सांगितला तर काय करायचं आहे, जे आपण बेरीज करणार आहोत या ठिकाणी, आता एक्झाम्पल सॉल्व करताना तुम्हाला कळून जाईल, त्या बेरीजेमधून एक वजा करायचा आहे. ठीक आहे, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे लीप वर्ष आहे आणि समजा मार्च एप्रिल महिना असला तर एक वजा करायचं नाही, लीप वर्ष असलं तरी करायचं नाही, कारण लीप वर्ष पाहिजे आणि जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यापैकीच एखाद्या तारखेचा वार तुम्हाला काढायला या ठिकाणी विचारलेला पाहिजे तरच वजा एक करायचं, हे लक्षात ठेवा. लीप वर्ष आलं आणि जून महिन्यामधला एखाद्या तारखेचा वार विचारला तर हे एक वजा करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर जे आपण टोटल करणार आहोत त्या ठिकाणी वर्षाला 4ने भागायचं आहे. ठीक आहे, 1947 हे समजा वर्ष आहे. ठीक आहे, तर त्या ठिकाणी 47 जे आहे त्याला कशाने भागायचं आहे? 4ने भागायचं आहे. ठीक आहे, आणि एकूण बेरजेला 7ने भागायचं आहे, हे लक्षात ठेवा. वर्षाला 4ने भागायचं, भागाकार घ्यायचा, एकूण बेरजेला 7ने भागायचं आणि तेव्हा काय घ्यायचं आहे? बाकी घ्यायचे. तर हे नियम तुम्हाला आता अजिबात समजत नसतील की आपण हे काय ऐकतो नेमकं, कारण की एक्झाम्पल घेतल्यानंतर तुम्हाला हे सर्व व्यवस्थित लक्षात राहणार आहे. एक्झाम्पल घेतल्यानंतर तुम्हाला प्रश्न 10 ते 15 सेकंदात सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे आता आपण दोन महत्त्वाचे एक्झाम्पल पाहू. ते एक्झाम्पल सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही एक्झाममध्ये हा प्रश्न 10 ते 15 सेकंदामध्ये सॉल्व्ह होणार आहे आणि हा टॉपिक खूप जास्त इंटरेस्टिंग वाटणार आहे. चला तर महत्त्वाचे दोन एक्झाम्पल्स पाहूया. पहिले एक्झाम्पल आहे 15 ऑगस्ट 1947 रोजी कोणता वार होता, दुसरा आहे 15 जानेवारी 2000 रोजी कोणता वार होता. सुरुवात करूया हा प्रश्न सॉल्व्ह करायला. या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय लिहायला सांगितलेलं आहे? तारीख. तर या ठिकाणी तारीख आहे 15, या ठिकाणी 15 लिहून घेतो, 15. यानंतर महिना. आता महिन्याचा आपल्याला काय लिहायचं या ठिकाणी? आपल्याला महिन्याचा कोड लिहावा लागणार आहे. महिना कोणता आहे? ऑगस्ट. आपण असं या साईडवरून या साईडपर्यंत जाणार आहोत. सुरुवात केली आपण 15 पासून. 15 या ठिकाणी लिहिलं, तारीख लिहिली. आता आपण लिहूया महिना. महिन्याचा कोड कोणता असणार आहे? ऑगस्ट महिन्याचा कोड आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. ऑगस्ट महिन्याचा कोड आपण पाहू. या ठिकाणी पहा, ऑगस्ट महिन्याचा कोड आहे 2. हा कोड आपण या ठिकाणी लिहून घेऊया. ठीक आहे, ऑगस्ट महिन्याचा कोड आहे 2. या ठिकाणी कोड लिहिला 2. यानंतर शतक, शतकाचा कोड बघायचा आहे. शतक कोणता आहे? तर आता आपण 15 बघितलं, त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा कोड या ठिकाणी लिहिला, त्यानंतर आता 19, म्हणजे या ठिकाणी 1900 हे शतक आहे. 1900 या शतकाचा कोड आपण या ठिकाणी लिहूया. पहा या ठिकाणी 1900 या ठिकाणी आहे आणि याचा कोड काय आहे? 0 असणार आहे. यानंतर आपण या ठिकाणी काय लिहिणार? शतकाचा कोड आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. शतकाचा कोड लिहिला या ठिकाणी 0. यानंतर वर्षाचा कोड लिहायचा. तर वर्ष कोणता आहे? 1900 हे शतक झालं, शतकाचा कोड आपण 0 लिहिला. यानंतर वर्षाचा कोड आपल्याला लिहायचा आहे. वर्षाचा कोड कोणता असणार आहे? या ठिकाणी वर्ष असणार आहे 47. ठीक आहे, तर या ठिकाणी पहिल्यांदा वर्ष लिहून घ्यायचं आहे आपल्याला. वर्ष लिहिलं 47. ठीक आहे, यानंतर आपल्याला काय करायचं आहे? पुढची जी स्टेप असणार आहे, वर्षाला 4ने भागायचं आहे. तर 4ने भागितल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे की याच्यामध्ये एकूण किती लीप वर्ष होते. 4ने भागायचं आणि या ठिकाणी लिहायचं काय? महत्त्वाची गोष्ट म्हणजे भागाकार या ठिकाणी लिहायचा आहे. आता 47ला आपण या ठिकाणी 4ने भागलं, 47 भागिले 4 बरोबर या ठिकाणी येणार आहे 4 1 4, 4 1 4. पॉईंटमध्ये उत्तर काढायचं नाही, तर या ठिकाणी 11 येणार आहे, बाकी 3 राहणार आहे, परंतु आपण बाकी घेणार नाही. तर आपण काय घेणार आहोत? भागाकार घेणार आहोत. 47ला 4ने भागितलं तर या ठिकाणी बघा 47 या ठिकाणी वर्ष होतं, वर्षाला आपण काय करायचंय? 4नेच भागायचंय आणि घ्यायचं काय? भागाकार. भागाकार किती आला? 11 आलेला आहे. तर 11 आपण या ठिकाणी लिहून घेऊ. तर महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. पहिल्यांदा काय करायचंय, या ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल दिलंय 15 ऑगस्ट 1947. पहिल्यांदा काय इथून सुरुवात करायची डाव्या बाजूनी आणि इथपर्यंत आपल्याला जायचंय. तारीख होती 15, 15 लिहून घेतली. नंतर महिना होता ऑगस्ट, ऑगस्ट महिन्याचा कोड या ठिकाणी लिहून घेतला 2. यानंतर शतक, शतक म्हणजे काय? 1900, 1800, 1700, या ठिकाणी 19 इथपर्यंत आपण आलो. शतकाचा कोड लिहिला 0. त्यानंतर आपण काय केलं? वर्ष लिहून घेतलं. जसं आपण इथं तारीखवर लिहिली होती तसं इथं वर्ष लिहावं लागणार आपल्याला. वर्ष आहे 47, या ठिकाणी जसं तसं वर्ष लिहून घेतलं.
आणि वर्ष लिहिल्यानंतर आपण काय केलं, वर्षाला 4ने भागलं, कारण की आपल्याला माहिती करून घ्यायचं होतं की त्याच्यामध्ये किती लीप वर्ष होते. आणि 4ने भागल्यावर आपण काय केलं, 47 भागिले 4 या ठिकाणी 11पर्यंत भाग गेला. बाकी किती उरली या ठिकाणी ते महत्त्वाचं नाही, परंतु जो भागाकार येईल तो आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, तर 11 चौक 44 म्हणजे 3 बाकी उरलेली आहे, म्हणजे आणखीन एक झाला असतं तर या ठिकाणी 12 आला असतं, म्हणजे एक लीप वर्ष त्या ठिकाणी वाढलं असतं. परंतु आपल्याला 44पर्यंतच भाग गेला, त्यामुळे आपण 47 भागिले 4 या ठिकाणी 11 लिहिलं, बाकी घेतली नाही. भागाकार घ्या या ठिकाणी मी मेन्शन केलेलं आहे. तर 1 2 3 4 आणि 5 या 5 संख्यांची आपल्याला आता काय करायची आहे, बेरीज करायची आहे. यांची बेरीज करून घ्यायची. या सर्वांची बेरीज किती होणार आहे, 15 आणि 2 17, 17 आणि या ठिकाणी 47, या ठिकाणी 64, 64 आणि 11, उत्तर आलं आपलं 75. तर आता सर्वात महत्त्वाची स्टेप, आपल्याला आता सर्वात महत्त्वाची स्टेप करायची आहे. 75ला काय करायचं आहे आपल्याला, 75ला आलेल्या टोटलला आपल्याला 7ने भागायचं आहे. 7ने भागायचं आणि भागल्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला, या ठिकाणी मी एक नियम दिला होता तुम्हाला सांगत असताना मी सांगितलं होतं, वर्षाला जेव्हा आपण 4ने भागतो त्यावेळेस आपल्याला काय घ्यायचं आहे, भागाकार घ्यायचा आहे. वर्षाला 4ने भागल्यावर आपण भागाकार आत्ता घेतलेला आहे. आता एकूण बेरजेला म्हणजे आत्ता जी आपली टोटल झाली 75, एकूण बेरजेला 7ने भागायचे, परंतु भागाकार घ्यायचा नाही, या ठिकाणी बाकी घ्यायची आहे. हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. हे दोन छोटे छोटे नियम आहेत. वर्षाला 4ने भागायचे, भागाकार घ्यायचा आहे. एकूण बेरीज जेव्हा होईल त्यावेळेस 7ने भागायचे आणि काय घ्यायचं आहे, बाकी घ्यायची आहे. या ठिकाणी 75ला काय करायचं आपल्याला, आता 7ने भागायचे. 7ने भागलं, 7 10 70. या ठिकाणी बाकी किती उरणार आहे, 5 बाकी उरणार आहे. या ठिकाणी 5 बाकी उरणार आहे. आता या ठिकाणी 5 म्हणलं, बाकी 5 उरली, म्हणजे आपण आता काय करायचंय, डायरेक्ट या ठिकाणी वाराचे कोड बघायचे, 1 2 3 4 5 म्हणजे शुक्रवार. तर 15 ऑगस्ट 1947ला कोणता वार होता, तर शुक्रवार होता. अशा प्रकारे 5 बाकी उरली आणि आपण 5 बाकी उरल्यावर काय केलं, नंतर आपण वाराचे कोड पाहिले. 5 नंबरला कोणता वार आहे, शुक्रवार आहे, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 15 ऑगस्ट 1947ला शुक्रवार होता. अशा प्रकारे इतकं सोपं आहे, ज्यावेळेस तुमची प्रॅक्टिस होईल त्यावेळेस तुम्हाला 10 ते 15 सेकंदामध्ये हे सॉल्व्ह करता येणार आहे. पहिल्यांदा आपण काय केलं, 15 तारीख लिहिली, महिना लिहिला, महिन्याचा कोड लिहिला 2, शतकाचा कोड लिहिला 0, शतक म्हणजे हे 1900, 1900, 1800, 1700, 1900 होतं त्याच्यामुळे आपण 0 लिहिलं. यानंतर वर्ष लिहून घेतलं 47, 47ला 4ने भागलं आणि काय घेतलं, भागाकार घेतला. भागाकार किती आला होता आपला, 11 आला होता. टोटल केली 75, 75ला 7ने भागलं आणि काय घेतलं, बाकी घेतली, 5 बाकी राहिली. त्याच्यामुळे आपण कोडमध्ये पाहिलं आणि आपला वार कोणता आला, तर आपला वार आला शुक्रवार. म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी कोणता वार होता, शुक्रवार होता, फ्रायडे होता. हे तुम्ही GK मध्ये पण गुगलला सर्च करू शकता. यानंतर दुसरं एक्झाम्पल आता अगदी आपण कमीत कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करणार आहोत आणि आणखीन एक महत्त्वाचा नियम या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला माहिती होणार आहे. तो नियम माहीत झाला की तुम्हाला सर्व एक्झाममध्ये येणारे सर्व टाईपचे क्वेश्चन सॉल्व्ह होणार आहेत. तर या ठिकाणी 15 जानेवारी 2000, तर परत एकदा ते हे सगळं काही लिहून घेण्याची गरज नाही, हे तुम्हाला फक्त प्रॅक्टिससाठी सोयीचं पडावं म्हणून मी लिहिलं होतं. तर आता आपण काय करायचं, तारीख लिहून घेऊ या ठिकाणी पहिल्यांदा. ठीक आहे, 15 तारीख, नंतर महिना, महिना कोणता आहे, जानेवारी. जानेवारीचा लगेच कोड बघायचा कोणता आहे, जानेवारीचा कोड आहे या ठिकाणी 0. परत कोड लिहून घ्यायचा.
कोड लिहून घेतला 0. नंतर आता या ठिकाणी हे आपल्याला जे शतक आहे ते बघायचे. 2000चं शतक आहे. 2000चं शतक, शतकाचा कोड पहा. 2000 कुठं आहे या ठिकाणी? या ठिकाणी 2000 आहे. म्हणजे कोड कोणता झाला? 6 हा कोड झाला. चला शतकाचा आपण कोड लिहून घेऊ. शतकाचा कोड लिहून घेऊ 6. यानंतर वर्ष. आता वर्ष या ठिकाणी आपण 47 लिहिलं होतं, तर या ठिकाणी 0 0 आहे, तर आपण काय लिहिणार? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळेच मी हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. तर या ठिकाणी जेव्हा असं 0 0 असतं तेव्हा आपण काय करायचं? 0च या ठिकाणी लिहून घ्यायचं. ठीक आहे. वर्ष कोणतं लिहायचं? 0 लिहायचं. या ठिकाणी आपण 47 लिहिलं होतं आणि नंतर त्याला 4 भागलं होतं, परंतु आता इथं असं झालं की एक्झाममध्ये आपण गोंधळून जातो, त्याच्यामुळेच मी वर्ष 2000 घेतलेलं आहे, जेणेकरून हा सर्वात अवघड प्रश्न आहे, सर्वात कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे आणि हाच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. त्याच्यामुळे इथून पुढे येणारे जे एक्झाममधले प्रश्न असतील ते कम्पॅरेटिव्हली असे गोंधळून टाकणारे नसतील. त्याच्यामुळं वर्ष कोणतं लिहायचं या ठिकाणी शेवटचे 2 अंक आपण लिहिणार होतो, तर 0च लिहिलं मी. ठीक आहे. आता शून्याला काय करायचं? 4ने भागायचं. आपण इथं 47ला 4ने भागलं होतं, बरोबर. तसं आता आणि नंतर काय घेतलं तर आपण भागाकार घेतला होता, तर शून्याला 4ने भागायचे, भागाकार घ्यायचे, उत्तर किती येणार आहे? 0च येणार आहे. त्याच्यामुळे आणखीन एकदा 0 लिहून घ्या. ठीक आहे. यानंतर आता आपण काय करायचं आहे, या सर्वांची टोटल करायची आहे. तर 15 आणि 6 किती होतात? 15 आणि 6 उत्तर आलं आपलं 21. आता 21ला काय करायचं आहे? 7ने भागायचं आहे. 7ने भागायचं आणि काय करायचं आपल्याला भागाकार घ्यायचा नाही. या ठिकाणी 7 त्रिक 21 म्हणजे 0 बाकी राहते, 0 बाकी राहते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 0 बाकी राहते. तर आता लगेच वारांचे कोड बघायचे. वाराचे कोड आपण बघू. चला, रविवारला 0 हा आहे, तर आपण काय करणार की या दिवशी कोणता वार होता? रविवार होता असं कन्सिडर करणार. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी की या ठिकाणी 1 2 3 4 5 6 नंतर 7 घेऊ नका, तर या ठिकाणी 0 लक्षात ठेवा, कारण 0 बाकी येणार आहे, त्यावेळेस आपल्याला हे आन्सर भेटणार आहे. तर आपलं उत्तर आलं 15 जानेवारी 2000ला कोणता वार होता? तर रविवार होता, बरोबर. परंतु हे उत्तर आपलं थोडक्यात चुकलेलं आहे, कारण आणखीन एक नियम, महत्त्वाचा नियम मी सांगितला होता, तो या ठिकाणी आपल्याला अप्लाय करावा लागणार आहे. तो नियम म्हणजे हा नियम आहे, लीप वर्ष अधिक जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना असला, लीप वर्ष असलं आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यातला कुठल्या तरी तारखेचा आपल्याला वार विचारला तर काय करायचं आहे? वजा एक. वजा एक म्हणजे काय? एक वार कमी करायचा आहे. समजा 5 आलं तर वजा 1 करायचं, 4 येतं. 4 आलं तर वजा 1 करायचं, 3 येतं. किंवा शुक्रवार असेल आपलं उत्तर आलं तर वजा 1 करायचं, गुरुवार येणार. आपलं आता उत्तर काय आलंय? कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रश्न सॉल्व्ह करत असताना हे बघायचं आहे की या ठिकाणी 15 जानेवारी 2000 आहे, हे वर्ष लीप वर्ष आहे का? तर आपण या ठिकाणी 3 0 असल्यामुळे आपण 400 भागायचं, बाकी 0 उरली म्हणजे लीप वर्ष आहे. तर या ठिकाणी 400 भाग जातो, त्याच्यामुळं हे कसलं वर्ष आहे? लीप वर्ष आहे. 2000 हे लीप वर्ष आहे. आता 2100 वर्ष घेतलं, 2100ला 400 भाग घातला, परंतु पूर्ण भाग जात नाही, म्हणजे 2100 हे वर्ष लीप वर्ष नाही. ही थोडक्यात सोपी कन्सेप्ट आहे, ती तुम्हाला माहिती आहे. परंतु हे लीप वर्ष असल्यामुळं 0 बाकी उरली, मग आपलं उत्तर आलं रविवार. तरी पण आपल्याला काय करायचं आहे, लीप वर्ष आल्यामुळं -1 करायचं आहे, म्हणजे एक वार कमी करायचं आहे. -1चा अर्थ काय? एक वार कमी, म्हणजे 0 मायनस 1 करायचं आहे, म्हणजे शून्याच्या आधीचा आपल्याला वार घ्यायचा आहे. रविवार असेल तर आपलं उत्तर काय येणार? शनिवार येणार आहे. त्याच्यामुळं 0 वजा 1 म्हणजे असं नाही की आपल्याला -1 उत्तर येणार आहे. त्याच्यामुळं याचा अर्थ म्हणजे थोडक्यात सांगण्याचा अर्थ असा की रविवार आला, आपलं उत्तर जर रविवार आलं तर एक वार आपण कमी करायचं, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय येणार आहे? तर आपलं उत्तर येणार आहे शनिवार. 15 जानेवारी 2000ला कोणता वार होता? शनिवार. ही गोष्ट लक्षात ठेवायची. या ठिकाणी कन्फ्युजिंग दोन गोष्टी होत्या. या ठिकाणी वर्ष कोणतं घ्यायचं तर 0 वर्ष घ्यायचं होतं आणि लीप वर्ष आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे, आपलं उत्तर या ठिकाणी आलं 0 बाकी राहिली होती, रविवार आपण लगेच टिक केला असतं एक्झाममध्ये असतो तर. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं लीप वर्ष असेल तर एक वार कमी करायचा, रविवार उत्तर आलं परंतु आपण एक वार आणखीन कमी केला आणि आपलं उत्तर आलं शनिवार. तर विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व भावी शिक्षकांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक्स करा आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची कॅलेंडरची TRICK जी आहे ती पक्की झाली का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओजमध्ये. Thank you so much.